आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कटोरी ब्लाऊज शिलाई कशी करायची. हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. कटोरी कशा पद्धतीने जोडायची, फिनिशिंग कसं येईल कटोरीला. असं सिल्क कपडा असला ना पीस की त्याचं जरा असं ब्लाऊज घातल्यावर शिलाईमधून निसटतो कपडा, त्यासाठी आपण शिलाई कशी करायची ते बघायचे. कटोरी ब्लाऊजला फिनिशिंग पण छान दिसतं आणि शिलाई पण उसवत नाही. नाही तर बहुतेक बायकांना बऱ्याच कटोरीकडं शिलाई उसवते आपली. तुम्हाला आधी काय करायचंय, हे अस्तर दोन्ही अस्तर आणि हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. फिनिशिंग चांगलं ठेवून ब्लाऊज जर शिवलात ना तर बायका आपल्याला आपली जी ब्लाऊजची शिलाई आहे ती बरोबर देतात, कमी जास्त करायला बोलत नाहीत, का तर आपलं ब्लाऊज फिनिशिंग चांगलं असतं. या टीप थोडी लहान करून घ्यायची. टीप लहान असली म्हणजे शिलाई घट्ट बसती. लागलीच दोन शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई. अशा पद्धतीनं अस्तरच्या ब्लाऊजला नेहमी असा करून शिवत जावा, खूप छान फिनिशिंग वाटतं. आता आपल्याला हे भाग पण तसेच जोडून घ्यायचे. आधी असं समोरासमोर ठेवून घ्यायचं. काय होतं, नवीन शिकणाऱ्यांच्या पटकन लक्षात येत नाही, विसरतात पुढचा भाग कुठला मुंडा कुठला, हे नवीन मुली विसरतात शिवायला. त्यासाठी हे समोरासमोर भाग ठेवून घेतले ना, हा मुंडा हा पुढचा भाग असा गळ्याचा, किंवा लक्षात येतो. आता हे आपण कटोरी जोडून घ्यायची.
हे बघा, आपण अस्तर बरोबर परफेक्ट कटिंग होतं आणि पिसावरती जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा थोडं वाढतं कटिंग करतो, का तर कमी पडावा नाही, कटिंग करताना आपला पीस घसरतो, त्यामुळं कमी जास्त होऊ नये म्हणून आपण पीस एक्स्ट्राचा कटिंग करतो बाजूनं. हे बघा, या अशा पद्धतीने हे मी कटिंग करून शिवून घेतलेले. आता ह्याला आपण जोडून घ्यायचे. हा भाग आपल्या साईडून ठेवायचा आहे उलटा आणि हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे आणि जशी हाय अशी शिलाई लावून घ्यायची याला. फक्त एकावर एक हाय का बघून घ्यायचं आपलं गळ्याचं, असं शिलाईवर शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित कपडा फिरवून आपला हात व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून शिवून घ्यायचे. शिलाई अशी समोरासमोर करून घ्यायची. नाही काय माहिती, या अशा पद्धतीनं अशी शिलाई करून घ्यायची. आता हे आपण कटिंग करून घेणार आहे, बाजूचं सगळं कटिंग करून घ्यायचे. हे बघा, हे असं आपलं हे अस्तरची साईड आहे आणि आपली ब्लाऊज पीसाची साईड आहे. आता आपल्याला टक्स लावून घ्यायचं. टक्स आपला हा कोना आणि हा कोना असा जोडून घ्यायचा आहे. हे बघा, आणि टक्स 1.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इथून असा 1.5 इंच टक्स ठेवायचा, हा 1.5 इंचाचा, आणि उभा टक्स 2.5 किंवा 3 इंचाचा घेऊ शकता. मी 2.75 इंचाचा ठेवलाय. हा कोना हा कोना जोडल्यानंतर थोडा कपडा राहिला का ना, असा येतोच तो कपडा आपला कोना, तसा कटिंग करून घ्यायचा आहे.
शिलाई सरळ, एकदम सरळ शिलाई आली पाहिजे, म्हणजे कटोरीला जास्त टोक येत नाही. इथं शिलाई लॉक करून घ्यायची, म्हणजे कटोरी जास्त असं टोकवाली दिसत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतात का मला नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर ब्लाऊजबद्दल काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. हे बघा, या अशा पद्धतीनं टक्स लावून घ्यायचे. कटोरीला अशा पद्धतीने गोळा आला की कटोरी छान बसते आपली. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी <clears throat> subscribe करा. धन्यवाद.